गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. महिला आयोगाच्या अध्यक्षांच्या नावाने फसवणूक करत खाजगी सहाय्यक असल्याचं सांगणाऱ्या सुनील भट्टडसह दोन महिलांवर गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले गेलेत. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांचा खाजगी सहाय्यक असल्याचं खोटं सांगून लोकांची दिशाभूल आणि फसवणूक केल्याप्रकरणी सुनील भट्टड नावाची व्यक्ती आणि दोन महिलांविरोधात तात्काळ गुन्हा दाखल करण्याचे आदेश राज्य महिला आयोगानं अहिल्यानगर आणि जळगावच्या पोलीस अधीक्षकांना दिले आहेत. या आदेशामुळे जिल्ह्यात मोठी खळबळ उडाली आहे. राज्य महिला आयोगाच्या सदस्य सचिव यांनी अहिल्यानगर आणि जळगावच्या पोलीस अधीक्षकांना पत्र पाठवलंय की सुनील भट्टड नावाच्या व्यक्तीनं स्वतःला महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांचे खाजगी सहाय्यक असल्याचं खोटं सांगून लोकांची फसवणूक केली आहे. ही माहिती एका कॉल रेकॉर्डिंगद्वारे प्राप्त झाली असून त्यामध्ये सुनील भट्टडनं आयोगाच्या अध्यक्षांच्या नावाचा गैरवापर करत इतरांना फसवण्याचा प्रयत्न केल्याचं स्पष्ट दिसून येत आहे.
हॅलो,
हा बोला.
शिरसाट ताई बोलतायत का?
हो सर, हो सर.
सर मी मॅडम मी महिला आयोग राष्ट्रवादीच्या चाकणकर मॅडम करून.
अच्छा.
मॅडम, आपण काही जळगावच्या आहेत का?
हो, जळगावचे सर.
अच्छा, काय प्रॉब्लेम झालाय का तिथे काही आत्ता तुम्ही?
हो सर, हो हो मी सकाळी कॉल केला होता सर एकशे बाराला.
हां.
प्रॉब्लेम असं झालेला आहे सर का ते आपसामध्ये काहीतरी त्यांचं मॅटर होतं.
हां. हॅलो.
हा.
बोला बोला.
एक मिनिट, ते पोलीस पण आलेले.
हा, असू द्या, ऐका ना तुम्ही.
हा बोला ना सर.
हॅलो.
हा.
ते जे माणसं आहेत लाहोटी,
हॅलो.
लाहोटी जे आहेत ना, रजनीश लाहोटी, ते त्यांचे व्याही चाकण चाकणकर मॅडमचे एकदम पार्टनर आहेत आणि तुम्ही त्याच्यात भाग घेऊ नका असं तुम्हाला निरोप आहे.
हो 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 हो. अच्छा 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 अच्छा.
मॅडम आता अयोध्येला आहे.
ठीक आहे. नाही, चाकणकर मॅडम चांगल्या ओळखता, मी पण त्यांच्यामध्येच आहे ना.
हा,
हा, मी राष्ट्रवादीमध्ये सर.
तर त्यांचा निरोप आहे तुम्हाला, ते अयोध्येला आहेत आता.
हो हो. हा हा.
तर त्यांचा निरोप आहे, तुम्ही आता त्या मॅटरमध्ये अजिबात भाग घेऊ नका.
चालेल साहेब, चालेल.
आणि उद्या त्यांचे ते येत आहेत तिथं जळगावला, तर त्यांची तुम्हाला भेट घ्यायला लावली सुनील भट्टडजी.
हा. चाकण. हो हो, चालेल चालेल चालेल. मॅडम येत आहेत का?
पण ते हा तू नाही, मॅडम नाही येणार आहे. मॅडम तुम्हाला बॉम्बेला बोलावण्याकरता त्यांना पाठवत आहेत.
अ, चालेल.
तर तुम्ही ह्या मॅटरमध्ये पडू नका असं त्यांचा स्पष्ट निरोप आहे.
अच्छा. चालेल साहेब, चालेल. मी पण राष्ट्रवादीमध्ये आहे ना साहेब.
हा, अच्छा अच्छा अच्छा.
मी हा राष्ट्रवादीमध्ये, चाकणकर मॅडम आणि माझे फोटो आहेत.
नाही, मग असं नका करू. हे हे जे आहे हे जे आहेत ना, यांचे आणि अजित दादांचे फार चांगले संबंध आहेत.
अच्छा सर.
आज पार्टनर आहेत ते आणि सगळे मिनिस्टरवर राहतात त्यांची व्याही.
अच्छा
उगाच ते त्रास होईल आपल्याला, तिकडून निरोप आलाय.
अच्छा अच्छा अच्छा. तो विषय कसा झाला सर, मी पण राष्ट्रवादीमध्ये, माझे मोठे बाबा आहे ना, अजितदादा गटमध्ये शिरसाट, यशवंत शिरसाट म्हणून आहे ना, ते पण आहे ते तिथं नाशिकला.
हा. हम्म. बर. बर.
तर मला माहिती असं पडलं का बा यांची जी प्रॉपर्टी ते समोरच्या वाल्यांना घेतली आणि मग आता बा साहजिक आहे, मी जागतिक मानव अधिकारचे महिला अध्यक्ष, बा आपसामध्ये कधी सेटलमेंट होत असेल तर आपण करून देऊ असं मी हे बघितलं.
बर. हम्म. नाही, त्यांचं म्हणणं असं आहे का तुम्ही कुलूप तोडणार वगैरे.
हा.
तो जोशी जो आहे ना, तो बदमाश माणूस आहे एकदम.
अस- असंही का सर?
हा, एकदम एकदम.
नाही, आपण त्यांना सहकार्य करू सर मग.
हा, एकदम बदमाश माणूस आहे. आपलं राष्ट्रवादीचं काम आहे आणि हे जे आहेत हे राष्ट्रवादीचे फार मोठ्या पोस्टवर आहेत.
हो हो. नाही सर, राष्ट्रवादी म्हणलं म्हणजे नाही, राष्ट्रवादी म्हणलं म्हणजे तर मी राष्ट्रवादीमध्येच आहे ना सर मग.
हा, मग तुम्ही आता आहे ना या मॅटर मध्ये पडू नका.
हो.
ते उद्या येतील त्यावेळेस त्यांची भेट घ्या. ते तुम्हाला फोन करून बोलून घेतील.
अच्छा अच्छा. चालेल साहेबांना, साहेब चाकरकर मॅडम, हा एक मिनिट, साहेबांना बोलून घ्या मग तसं.
बोला. कोणते?
तुम्ही आपले अं, संदीप साहेब, आपले पी आय साहेब,
हम्म?
पी आय साहेबांना.
हो.
हा चालेल हो, हे घ्या, बोलून घ्या ना साहेब लगेच.
ओके, सांगतो मी त्यांना.
ते चाकणकर मॅडमांचे असिस्टंट आहे, त्यांनी म्हणलं तुम्ही जाणार सर आम्हाला.
हॅलो.
ओएसडी जाधव बोलतोय.
हां, बोला जाधव सर.
अं, यांना थोडे अं, हा, रजनी साहेबांना मदत करायची आहे, वरतून निरोप आपल्याला.
ए पी I वाघ बोलतो. नाही, हे लेडीज आलेल्या होत्या तिथे समोर.
त्या काढून द्या त्यांना, त्यांना सांगितलंय.
ठीक आहे, तुम तुम्ही सांगताय म्हणून ना सर.
हम्म.
हां हां आणि त्यांना सांगून द्या, ते परत यायला नको पोरं आता तिथे.
हम्म.
नाही पूर्ण नाही साहेब.
तुमच्यावर गुन्हा दाखल करीन ताई मी.
द्या एक मिनिट.
हां.
नाही नाही, मॅडमांना पण.
हां हां सर, एक बोलून घ्या जाधव सर.
हं.
हा नमस्कार सर, बोला.
हं.
हं.
कशाला त्यांच्याकरता आपल्यावर गुन्हे दाखल करून घ्यायचा?
नाही सर, नाही सर, मी हो.
हा, हे उद्योग नका करू ना, मॅडमचं नाव खराब होतं ना इकडं.
नाही नाही सर, नाव नाही सर, माझे मॅडम पाशी मी तुम्हाला फोटो पाठवते व्हॉट्सअप नंबरनी सर.
त्या त्या लाहोटी साहेबांना, लाहोटी साहेब आहेत का तिथं?
हा हा आहे साहेब.
त्यांना सांगा, द्या त्यांच्याकडे फोन.
हा.
त्यांना
अं, हेच ना गावठी साहेब ना?
लाहोटी, त्यांना सांगा आम्ही जातो म्हणा, फोन आलाय वरतून.
लाव लावटी हा. हा.
आता परत काय आम्ही येणार नाही तिथे, येऊन नका देऊ कोणाला उलट तुम्ही.
लावटी साहेब तुम्हीच आहे ना? ते चाकरकर मॅडमचा फोन आहे, घ्या त्यांच्याशी बोलून घ्या.
मॅडम बोला madam. Hello.
Sir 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 तुम्ही बोलून तर घ्या.
हॅलो.
या कॉल रेकॉर्डिंगमध्ये असंही स्पष्ट झालंय की दोन महिलांपैकी एक शिरसाट या स्वतःला जळगाव येथील महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष असल्याचं सांगून इतरांची फसवणूक करतायत. सुनील भट्टड आणि या दोनही महिलांचा आयोगाशी किंवा अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्याशी कोणताही अधिकृत संबंध नाही, तसेच त्यांची कधीही कोणत्याही पदावर नियुक्ती केली गेली नाही असं आयोगानं स्पष्ट केलंय. अशा चुकीच्या कृतींमुळे आयोगाची आणि अध्यक्षांची प्रतिमा मलिन होत असून सामान्य नागरिकांची फसवणूक होण्याची शक्यता आहे. त्यामुळे या प्रकरणाची तात्काळ चौकशी करून गुन्हा दाखल करावा आणि या दोषी व्यक्तींवर कडक कायदेशीर कारवाई करावी, जेणेकरून भविष्यात अशा प्रकारच्या फसवणुकीला आळा बसेल असं आयोगानं म्हटलंय.
तर संबंधित व्यक्तींची योग्य ती चौकशी करून केलेल्या कारवाईचा आणि चौकशीचा अहवाल तात्काळ पाच दिवसामध्ये आयोग कार्यालयाला पाठवावा असे आदेश अहिल्यानगर पोलीस अधीक्षकांना दिले गेलेत. या घटनेमुळे महिला आयोगाच्या अध्यक्षांचा खाजगी सहाय्यक असल्याचं सांगून लोकांना फसवणारा तो सुनील भट्टड कोण याबाबत जिल्ह्यात चर्चेला उधाण आलंय. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.